नमस्कार, मी अमया तुमचे सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही केळवा बीचला आलो आहोत. समुद्र किनाऱ्यालगतच शीतला देवीचे मंदिर आहे. असे मानण्यात येते, प्रभू श्रीरामांनी येथे येऊन भगवान शंकराची पूजा केली होती. मंदिराच्या आवारात पिण्याच्या पाण्याची सुविधा, शौचालये, गार्डन अशा अनेक सुविधा आहेत. मंदिराच्या आवारामध्ये दोन दीपस्तंभ आहेत. या दोन दीपस्तंभाच्या मधोमधच प्रभू श्रीरामांनी आपल्या बाणाच्या साहाय्याने जे रामकुंड स्थापन केले ते रामकुंड पाहायला मिळते. या रामकुंडामध्ये अनेक प्रकारचे मासे आहेत, तसेच कासवसुद्धा पाहायला मिळतात. जर बनवलेले व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे मला अजून नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. या समुद्रकिनाऱ्यावर येण्यासाठी जवळचे रेल्वे स्टेशन केळवा रोड आहे. स्टेशनच्या बाजूलाच शेअरिंग ऑटोची सुविधा आहे. प्रत्येकी तीस रुपयाप्रमाणे बीचला जाता येते. संडेला या बीचवरती खूप गर्दी असते. बीचचा टाईम हा संध्याकाळी सहापर्यंत असतो. केळवा समुद्र किनाऱ्यालगतच अनेक प्रकारची रिसॉर्ट्स आणि फार्म हाऊस आहेत. इकडे यायचं म्हटलं तर वन डे ट्रिपसाठी हा छान असा प्लॅन करता येऊ शकतो. समुद्रावर जाण्यापूर्वी प्रत्येकी पाच रुपये एंट्री फी घेतली जाते. Camel riding, horse riding, cycling अशा एन्जॉय करण्यासाठी अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे केळवा बीच हा अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असा बीच पाहायला मिळतो. मुंबईच्या जवळपास जर तुम्हाला कोणता एक ट्रिप प्लॅन करायचा असेल तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता.